नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल तिने तिच्या भाषणात सांगितलं. मला त्या योजनेची खरं या सरकारचं कौतुक वाटायला लागले. योजना चांगली आहे का? तर हो चांगली आहे. सगळी सरकारं चांगलं काम करत असतात, पण ही योजनेचं टायमिंग बघा. हे सरकारमध्ये तर 2-2.5 वर्ष झाले, त्यांना कधीच बहीण लाडकी वाटली नाही. लोकसभेच्या इलेक्शन नंतर ह्यांना बहीण लाडकी वाटायला लागली. आणि तेवढंच नाही, त्यांना नात्या आणि व्यवहारातला फरकच कळत नाही या सरकारला. व्यवहारात पैसे असतात, नात्यात प्रेम आणि विश्वास असतात. नात्यामध्ये पैसे येत नाहीत आणि व्यवहारात प्रेम आणि नातं येत नाही. आता तुम्ही मला विचार करून सांगा, जर व्यवहार करत असला आणि सगळ्यांनाच प्रेम करत बसला तर धंद्याचं काय होईल, आपलं संपून जाईल की नाही? तसंच नात्याचं असतं. ह्यांना असं वाटतं की एक बहीण गेली की दुसऱ्या बहिणी येतील. महाराष्ट्रातल्या महिला फार स्वाभिमानी आहेत आणि 1500 रुपये तुम्ही देतायत, रामकृष्ण हरी आभारी आहोत आम्ही. पण तुम्हाला जर असं वाटत असेल की 1500 रुपये दिल्यामुळे लगेच नात्यात आम्ही वाहत जाऊ, तर हा या सरकारचा गैरसमज आहे. आणि आणखीन एक गैरसमज या सरकारचा झालाय. दोन सत्तेमधले आमदार काय म्हणाले? एक आमदार असं म्हणाले की तुम्ही मतदानावर माझं लक्ष आहे, मी म्हणत नाही, आमदार म्हणताय की माझं बारीक लक्ष आहे, 1,500चे 3 पण मी करू शकतो, पण जर माझ्या लक्षात आलं इलेक्शन नंतर की हा पैसा हा माझा विरोधात मतदानाला वापरला गेला तर मी तुमचाच भाऊ आहे, मी ते पैसे जसे दिले तसे परत घेऊ शकतो. माझी विनंती आहे त्या आमदाराला, तू घेऊन तर दाखव पैसे, फार कुणाचे नको, एकाच बहिणीचे परत घेऊन दाखव, बाकी मी काय त्याला म्हणत नाही. पैसे देणार ना 1500 रुपये का 3000 रक्षाबंधनला, मी चॅलेंज करते त्या व्यक्तीला आणि महाराष्ट्राच्या सरकारला, जी नाती विकत घ्यायला निघाली आहेत त्यांना, की तुम्ही कुठल्या तरी एका महिलेचा फक्त 3000 रुपये का काय जे तुम्ही 2, 5 जे काय हजार रुपये देणार असाल ते परत घेऊन दाखवा, बस. मग पुढे काय करायचं हे आपण बघून घेऊ, बरोबर?
हा पहिला मुद्दा. दुसरा आमदार काय म्हणतो? दुसरा आमदार असे म्हणतात, मी त्यांना ओळखत नाही, पण ते यांच्या चॅनलमुळेच कळलं मला आणि पत्रकारांच्यामुळे कळलं की ते असं म्हणाले की माझं बारीक लक्ष आहे, पैसे तर आम्ही आत्ता देणार. तुम्हाला कुणाला माहिती होतं का की डिसेंबरमध्ये लिस्टची स्क्रुटनी होणार, म्हणजे लिस्ट डिसेंबरमध्ये चेक केली जाणार, हे कुणाला तरी माहिती होतं का? मला तरी नव्हतं माहिती. म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये इलेक्शन होणार, त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये लिस्ट चेक केली जाणार, लिस्ट आणि बूथ हे चेकिंग करणार. जर बूथमध्ये मतदान झालं त्यांना असलं तरच पैसे, नाहीतर नाही पैसे. एक तर त्यांचा गैरसमज आहे की त्यांचं सरकार येणार आहे, या गैरसमजातून त्यांनी बाहेर पडलं पाहिजे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की असं जर हे सरकार देणार असेल तर ह्या राज्यातली एकही महिला त्यांना मतदान करणार नाही, कारण महाविकास आघाडी तुमच्या अकाउंटला तुम्हाला लाईनीत बनून पैसे नाही मागणार, तुमच्या घरी येऊन पैसे देईल. तुम्ही कुणालाही मतदान करा, मतदानाचा आणि स्कीमचा काही संबंध नाही.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.